मी सचिन भोसले. इथं एवढे अपघात व्हायला लागले त्या डिवायडरच्या इथं. तुम्ही बघू शकता, हे जे डिवायडर आहे, या डिवायडरला गाड्या धडकून, कार धडकून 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 हे सगळं तुटलेलं आहे. प्रशासन मात्र जागा होत नाही. या चौकामध्ये तुम्ही बघू शकता किती अ, अनेक ट्रॅफिकची समस्या निर्माण झालेली आहे. तर इथं आपण या डिवायडरची पूजा करणार आहे, कारण इथं अपघात न व्हावा म्हणून. तर अपघात व्हायला लागलेत, लोकांचे जीव जायला लागलेत, प्रशासन बिलकुल लक्ष नाही देणार. डिवायडरची पूजा करतो आपण, कारण इथं अपघात नाही व्हावा. कारण सरकार आहे, प्रशासन आहे, पण प्रशासन लक्ष नाही देणार. तर ह्या डिवायडरची पूजा करतोय. सनी भाई, फुल डाल की इथं अपघात झाले नाही पाहिजे. तो फुलं टाका खंडोबा. या डिवायडरची पूजा करतोय. इथं अपघात व्हायला लागलेत आणि लोकांचा जीव जायला लागला. हे डिवायडर दिसत नाही. हे बीआरटी काढली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू काँग्रेस पक्षामार्फत. आज अनेक लोकांचा जीव गेलेला आहे. तिथून तुम्ही बघू शकता, तिथून ते डिवायडर तुटलेलं आहे. कार सगळ्या त्या डिवायडर वरून येतात आणि ह्याच्या इथं येऊन धडकतात. हे तुटत तुटत इथपर्यंत आलेलं आहे. प्रशासन लक्ष देत नाही, रिफ्लेक्टर लावत नाही. अनेक अपघात व्हायला लागलेत. हा विश्रांतवाडी मेंटल कॉर्नरचा चौक आहे. तर मी प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो.